नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे SHREE ATREY JYOTISH KARYALAYAतून आज आपल्याशी संवाद साधत आहे. आज आपल्याला दैनिक राशी भविष्य आणि दैनिक पंचांग याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. तर आजचा दिवस कसा आहे याबद्दल आपण थोडी माहिती घेताना खरं बघायला गेलं तर आजचा दिवस हा खूप आनंदी आहे. तर तो कसा आहे जाणण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला असं उत्तम असं वैचारिक खाद्य मिळेल की जे तुमचा अख्खा दिवस पॉझिटिव्ह करेल. तर आजच्या दिवसाचा जर पंचांग बघायला गेलं तर आजचा जो आहे श्री शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर चालू आहे. त्याचबरोबर विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी आणि दक्षिणायन हेमंत ऋतू आणि कार्तिक मास मधला कृष्ण पक्ष असा चालू आहे. तर आज मंगळवार असून अकरा अकरा दोन हजार पंचवीस ही आजची दिनांक आहे. आज तिथी सप्तमी असून नक्षत्र हे पुष्य आहे. तर शुभ योग आणि विष्टी व भव अशी दोन करणं आजच्या दिवसात असून चंद्र हा कर्क राशीत आहे आणि गुरु सुद्धा कर्क राशीत आहे. तर आजच्या दिवसाची शुभ मुहूर्त बघायला गेली तर ती चर मुहूर्त जो पहिला येतोय तो आहे नऊ वाजून पंचवीस मिनिटं ते दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं. लाभ मुहूर्त जो येतोय तो दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं ते बारा वाजून अकरा मिनिटं. अमृत मुहूर्त जो येतोय तो अकरा वाजून बारा वाजून अकरा मिनिटं ते तेरा वाजून चौतीस मिनिटं. शुभ मुहूर्त जो येतोय तो चौदा वाजून सत्तावन्न मिनिटं ते सोळा वाजून वीस मिनिटं. तर या शुभ मुहूर्तावर तुम्हाला कोणत्याही चांगल्या गोष्टी विकत घ्यायच्या असतील, सुरुवात करायची असेल तर त्या तुम्ही करू शकता. तर आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो राहू काळ कोणता आहे तर तो दुपारी तीन वाज तीन वाजेपासून साडेचार वाजेपर्यंत आहे. तर राहू काळामध्ये सहसा शुभ घटना किंवा शुभ गोष्टी करू नयेत. जर आजच्या जन्माला आलेल्या बाळाचा जर विचार केला तर ते कसं असेल तर ते असेल कष्टाळू, धाडसी आणि एक आकर्षक व्यक्तिमत्व असलेलं बाळ आजच्या तारखेला जन्माला येईल. जर आपण शुभ अंकाचा विचार केला तर शुभ अंक आज आहे एक, दोन आणि तीन. जर शुभ रंगाचा विचार केला तर लाल, तांबडा आणि पांढरा हे तीन रंग शुभ रंग आहेत. तसेच शुभ रत्नाचा जर विचार केला तर तो पोवळा आणि मोती हे दोन आजच्यासाठी शुभरत्न आहेत. पण कुंडलीच्या मार्गदर्शनाशिवाय कुठलाही रत्न धारण करू नये हे मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो. तर आजचं जे राशी भविष्य आहे अकरा अकरा दोन हजार पंचवीस या दिनांकाचं, तर ते आपण बघूया. सुरुवातीला बघूया मेष रास. मेष राशीचा जर विचार केला तर आजच्या दिवशी आपल्याला थोडासा आळस, निरुत्साह असेल तर तो तुम्ही जर झटकून काम केलं तर तुम्हाला जे यश मिळेल ते यश सांगण्याजोगं नाहीये. तर महत्वाची गोष्ट काय, तर आज आपल्याला आळस आणि निरुत्साह झटकायचा आहे. दुसरी जी रास येते ती येते वृषभ रास. वृषभ राशीला काय आहे की त्यांचा जो आकर्षक व्यक्तिमत्व हा त्यांचा जो एक यू एस पी आहे त्याचा फायदा घेऊन चांगल्या पद्धतीने आपली जी चांगली कामं आहेत ती करून घ्या, त्याचा विरुद्ध वापर कृपया करू नका.
तिसरी रास जी येते ते ते मिथुन रास. मिथुन राशीचा जो स्वभाव आहे द्विस्वभाव, तर त्यावर त्यांनी जर नियंत्रण ठेवलं आणि काही प्रसंग आज दिवसभरात त्यांच्यावर येऊ शकतात की त्यामध्ये त्यांना ठाम राहायचं आहे. जर ते ठाम राहिले तर त्यांना त्या गोष्टीचा खूप फायदा होऊ शकतो. त्यानंतर जर आपण विचार केला कर्क राशीचा, तर कर्क राशीचा विचार करता हा स्त्रियांसाठी खूप शुभ दिवस आहे आणि त्यांनी जे आज मनात आणतील त्या पद्धतीची त्या खरेदी करू शकतात. त्यामुळे कर्क राशीच्या ज्यांच्या बायका असतील अशा नवऱ्यांनी स्वतःचे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा खिसा हा थोडासा जपूनच ठेवा आजच्या दिवशी. त्यानंतर जर विचार केला सिंह राशीचा, तर सिंह राशीच्या लोकांना आज थोडंसं नैराश्य, उदासीनता, आळस, थोडासा मनावर मळप जाणवेल. त्यामुळे त्यांनी आज कुठल्या प्रकारची महत्त्वपूर्ण अशी निर्णय घेऊ नये, कुठल्या व्यक्तीशी, महत्त्वपूर्ण व्यक्तींशी काही मीटिंग करू नये. थोडासा आजचा दिवस त्यांनी होल्डवर ठेवावा आणि आजचा दिवस झाल्यानंतर आपण उद्यासाठी काय आहे ते बघणारच आहोत. त्यानंतरची रास येते कन्या रास. तर कन्या राशीचा जो मूळ गुणधर्म आहे फटकळपणे बोलणे, तर आज त्यांनी ते टाळावं, लोकांना दुखावू नये आणि स्वतःच लोकांना दुखावून स्वतःच्याच प्रगतीमध्ये जर अडथळा निर्माण करण्याचा यांचा जो गिनीज बुकमधला रेकॉर्ड आहे तर तो यांनी तो टाळावा. त्यामुळे त्यांची प्रगती पण होईल आणि लोकांशी संवाद साधल्यामुळे त्यांना चांगले बेनिफिट आजच्या दिवसात मिळतील. तूळ रास. तूळ रास ही सहसा प्रेमी युगुलांची रास मानली जाते. तर आज मात्र प्रेमी युगुलांनी ह्यामध्ये काळजी घ्यावी, कारण आजचा त्यांचा दिवस जो आहे तो विसंवादाचा दिवस आहे. त्यामुळे त्यांनी आज ह्या गोष्टीमध्ये थोडी काळजी करावी. नातेसंबंध खराब होतील ह्याकडे जरा लक्ष द्यावं की ते खराब होऊ नयेत. त्यानंतरची रास जी येते ती येते वृश्चिक रास. वृश्चिक राशीबद्दल जर आज विचार करायला गेला तर त्यांनी लॉंग टर्म प्लॅनिंगचा विचार करावा. मोठ्या पद्धतीची कुठली पार्टनरशिप त्यांना करायची असेल, त्याचा काही डीड करायचा असेल किंवा त्या पद्धतीची काही बोलणी करायची असेल तर त्यांनी आजचा दिवस त्यांच्यासाठी ती गोष्ट करण्यासाठी उत्तम असा आहे. धनुराशीचा जर विचार केला तर त्यांचा जो वक्तशीरपणा हा जो गुणधर्म आहे तर तो त्यांनी जर पाळला तर त्यांच्या नोकरी व्यवसायामध्ये त्यांना यश प्राप्त होऊ शकतं. फक्त त्यांनी आज एक करावं की त्यांनी त्यांच्या आरोग्याची मात्र काळजी घ्यावी. मकर रास. मकर राशीला राशीच्या लोकांना आज शनी महाराजांच्या कृपेने धार्मिक व्यक्तींचा सत्संग होऊ शकतो, त्यांच्या हातून धार्मिक कुठल्या प्रकारची कर्म होऊ शकतात. आणि कुंभ राशीचा जर विचार केला तर आज कोणाचेही उधार उसनवारी पैसे असतील तर ते त्यांना ते परत देऊन टाका. मग ते दहा रुपये असो किंवा शंभर रुपये असो, बाकीचा दिवस त्यांचा अतिशय उत्तम आहे. जर मीन राशीचा विचार केला तर आजचा दिवस हा त्यांच्यासाठी खूप छान आहे. कौटुंबिक प्रगतीसाठी खूप चांगला असा दिवस आहे. पण ती प्रगती करण्यासाठी लागणारा जो संघर्ष आहे तो त्यांना आज हा करावाच लागणार आहे.
तर आता हे झालं राशी भविष्य. या राशी भविष्यानंतर आपण जो एक सेगमेंट घेतो की वैचारिक खाद्य, की वैचारिक खाद्य काय असावं. आजकाल लोकांमध्ये बघायला गेलं तर ग्रीड किंवा लोभ हा खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे आणि सुख आणि समाधानाच्या ज्या व्याख्या आहेत त्या खूप परिभाषा ह्या बदललेल्या आहेत. तर लोक काय झालंय ना की आज मला पाहिजे दहा रुपयाचा माझा दिवस संपू शकतोय, तर तो शंभर रुपयापर्यंत ताणण्याचा प्रयत्न करता आणि असं काही काल ता-, ताणून ताणून शेवटी काय होतंय की त्या शंभर रुपयाच्या ऐवजी ते हजार रुपये पण कमवतात, पण त्यातले आठशे रुपये औषधोपचारामध्ये घालवतात किंवा आठशे रुपये कोणाचे इतर लोकांचे देण्या घेण्यामध्ये, अ, घालवतात. तर लोभ किती असावा, म्हणजे साखर किती खावी हे शेवटी तुम्हाला जेव्हा डॉक्टर सांगायची वेळ येते त्यावेळेस तुम्ही तुमचा जो लोभ आहे तो नेहमी आटोक्यात असावा. सुख किंवा समाधान आणि असमाधान यामध्ये एक बारीकशी अशी थिन लाईन आहे. जसं की तुम्ही म्हणू शकता की स्वाभिमान आणि अहंकार यामध्ये एक छोटीशी एक थिन लाईन आहे. जर स्वाभिमानाची ती थिन लाईन क्रॉस केली तर व्यक्ती अहंकारी होतो. तसंच, अ, समा-, असमाधान आणि समाधानामधली जी एक थिन लाईन आहे ती जर तुम्ही क्रॉस केली तर तुम्ही त्या लोभातला बळी पडतात. आणि ग्रीड ही आजच्या कालावधीमधली खूप त्रासदायक असणारी गोष्ट आहे, कारण लोक हे ग्रीडी होऊन किंवा लोभी होऊन अनेक पापकर्म करतात आणि ती कर्म जाळण्यासाठी म्हणून परत देवाकडे जातात आणि देवाला पण लोभ दाखवतात की, अ, नाही मग तू माझं हे काम कर तर मग मी तुला हे देईन. आता ज्याने सर्व निर्माण केले त्याला सुद्धा हे लो-, लोभ दाखवत आहेत. तर ह्यावरनं समजून घ्या की आपण किती प-, पद्धतीने लोभी झालो आहोत. तर हा लोभ जर कमी केला आणि आपल्या आयुष्याचं एक मर्यादा ठरवून घेतली आणि त्या मर्यादित आयुष्यात जर छान आपलं, अ, कौटुंबिक आणि सर्व प्रकारचं आयुष्य जगलात तर तुम्ही खरे सुखी आणि समाधानी व्हाल. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.